मुलगी त्यांनी पाहिली, लग्न त्यांनी जोडलं, लग्नामध्ये काय द्यायचं त्यांनी ठरवलं आणि लग्नाच्या दिवशी सांगतात हे विरोधक आले नाहीत. पण शासन म्हणून या दोघाही समाजामध्ये जर काही वाद असेल, दरी झाली असेल निर्माण, काही गोष्टीसाठी मतभेद असतील, ते मिटवण्याचं काम कोणाचं आहे? ते सरकारचं काम आहे. दोघांनाही तुम्ही जाऊन वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी एका घटकाला आश्वासन दिलं, उपमुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या घटकाला काही आश्वासन दिलं, गुप्त बैठका घेतल्या, त्यावेळेस मात्र विरोधकांची यांना आठवण झाली नाही. निधी वाटताना नाही, बजेट करताना आठवण नाही, सगळा मलिदा खाताना लुटून महाराष्ट्र खाल्लं, त्यावेळेस हे जे काही बजेटमध्ये तरतुदी होतात त्यांच्या मतदारसंघामध्ये विरोधकांच्या छोट्या मोठ्या जे काही मागण्या असतात, निधी मागणीची असते, त्यावेळेस यांना आठवण झाली नाही. आणि आता मात्र हे सोंग जे करतायत, खरं तर ही भूमिका सरकारची आहे. सरकारने बहुमत, सरकारपाशी बहुमत आहे, काय तो निर्णय घ्यावा, आम्हाला बोलण्याची काय गरज आहे? म्हणजे काय म्हणतात त्याला, आता बोलू नये, पण मुलगी त्यांनी पाहिली, लग्न त्यांनी जोडलं, लग्नामध्ये काय द्यायचं त्यांनी ठरवलं आणि लग्नाच्या दिवशी सांगतात हे विरोधक आले नाहीत तर आम्ही लग्नच कसं लावायचं. अरे वा रे नालायकांनो.